नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच एक एक सव्वीस. तर नूतन वर्षाच्या सर्व शेतकरी बांधव भगिनींना खूप साऱ्या शुभेच्छा. आर्थिक आरोग्याचं आणि बऱ्याच गोष्टीची उन्नती शेतकरी बांधवांची हो आणि शेतकऱ्यांच्या शेतीला सुवर्ण काळ येवो. तर चला, दोन हजार सव्वीस हे वर्ष सर्वांना चांगलं लाभो. तर मागे काही दिवसापूर्वी आपण aundha नागनाथला गेलो होतो. तर त्या ठिकाणी आजी आणि आजोबा बसस्थानकामध्ये राहतात. तर आजीला दिसत नाही आहे आणि कानाने ऐकू येत नाही आहे आणि त्यांचे मुलं पुण्यासारख्या ठिकाणी काम करतात आणि ते व्यसनीसुद्धा आहेत असं त्यांनी सांगितलं. तर त्या आजोबांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की मी म्हणलं तुमच्या मुलांचा नंबर वगैरे आहे का, तुम्हाला इथे घर वगैरे आहे का? तर बऱ्याच गोष्टी आपण ह्या फेस टू फेस विचारल्या, कॅमेरा वगैरे आपण चालू नव्हता केला, कारण खरंच आज माणुसकी जिवंत आहे का? जेव्हा ज्या काळामध्ये बापाला कमी समजलं गेलं, म्हणजे ज्यावेळेस मुलं लहान होती त्यावेळेस मुलांना आधार देण्याचं काम बापाने माईने केलं आणि आज तोच काळ उलटला आहे आणि त्याच ठिकाणी आज वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. दुर्दैव इथंच आहे की मुलांचीसुद्धा जबाबदारी की बापाला माईला सांभाळावं, परंतु तशा ठिकाणी शहरात जाऊन आज ते राहत आहेत. दुर्दैव आहे आपल्या या महाराष्ट्र राज्याचं. तर अशा विषय लोकांना तुम्ही काय, आपला महाराष्ट्र हा संतांची वीरांची भूमी आहे. या ठिकाणी थोर समाजसुधारक होऊन गेले, परंतु आज ही शोकांतिका या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु शेतकरी कुटुंबामध्ये तसे चित्र पाहायला मिळत नाही, कारण पांढरपेशी आज वर्ग वाढत आहे. दिव्या डोळ्या व्यक्तींचा खून केला जात आहे, व्यक्तीच्या व्यक्तिचारित्र्याचं हनन केलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक दोन हजार सव्वीसच्या वर्षामध्ये अनेक तुमच्या कामांना गती मिळो आणि आईवडिलांचा सांभाळ करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटूयात शेतीविषयक अशाच नवनवीन अपडेट माहितीसह. आजच्या सत्रा चर्चा सत्रामधून आपण काय शिकलात, तर दोन हजार पंचवीसमध्ये काय शिकलात यापेक्षा तुमच्यामध्ये या चांगल्या विचारांची जो तडजोड कशी करता येईल आणि त्याचं कृतीचं रूपांतर कसं करता येईल एवढंच आपल्याला सांगायचं होतं. धन्यवाद. थांबू इथेच.